नमस्कार, आपण त्र्यंबकेश्वर येथे गारडा बाल सदन येथे कापडणीस सरांचा सेवापूर्ती सोहळा तसेच वाढदिवस साजरा करण्यासाठी आलो आहोत. या बाल सदनमध्ये अनाथ मुलींचे संगोपन, प्रशिक्षण, शिक्षण सर्वच केलं जातं आणि या ठिकाणी समाज उपयोगी अनेक घटकांतून योगदान करणे खूप महत्वाचे आहे. त्याच पार्श्वभूमीवर आपल्या कापडणीस सरांनी या ठिकाणी छोटेसे योगदान देत छोटेसे योगदान केले आहे आणि त्यांचं या समाज उपयोगी कार्य 100% त्यांच्या येत्या भविष्यासाठी सुखदायक ठरेल. बघूयात आपण त्यांचे हे समाज उपयोगी कार्य.
नमस्कार, मी आशीर्वाद रत्नाकर पवार, बालसदन आपल्या ह्या आश्रमामध्ये मी सगळ्यांचं स्वागत करतो. आज कापडणीस सरांनी त्यांचा एक आगळा वेगळा एक उपक्रम, एक चांगलं आज एक समाजाला एक दिशा दाखवायचं एक छोटंसं एक रोपटा आज लावला आहे. एक छान कार्यक्रम त्यांनी आपल्या इथे केलाय. सर ज्यांच्या आज सेवानिवृत्तीमध्ये, ज्याला आपण रिटायरमेंटचा कार्यक्रम असं म्हणतो, तो जास्त गाजावाजा न करता, मोठा काही न करता आज एक छोटासा एक ह्या अनाथ घटकांकडे, ह्या ज्या गरजू मुली आहेत ह्या घटकाकडे वळून त्यांनी एक कार्यक्रम केला आहे. आज सरांच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सरांनी आपल्या दिदींना, आपल्या लेकींना एक छान भेटवस्तू आणल्या आहेत, गरजेच्या वस्तू आणल्या आहेत. अन्नदानाचा मोठा कार्यक्रम त्यांनी आज आपल्या या ठिकाणी केला आहे. सहपरिवार येऊन आज इथे त्यांनी जे योगदान दिलं त्याच्यासाठी, त्याच्या निमित्ताने मी पूर्ण बालसदनच्या परिवारातर्फे सरांचे शतशः खूप खूप मनापासून आभार मानतो. जो हा एक मार्ग सरांनी या ठिकाणी आपल्या सर्वांना दाखवला आहे, माझी अशीच इच्छा आहे की सगळ्यांनी अशा मार्गाकडे वळता, अशा लेकरांच्या भवितव्यासाठी काही काम करण्यासाठी यांनी इच्छुकांनी पुढे यावं व सरांचं जे आज स्वप्न आहे, एवढ्या वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी जे कार्यक्रम केला आहे, जेवढं कार्य केलं आहे, त्याचं आज एक शेवटचं फुल नाही फुलाची पाकळी म्हणून सरांनी आज एक छोटंसं काम इथे आपण जे केलं आहे त्याबद्दल मी परत पुन्हा त्यांचं एकदा धन्यवाद मानतो. व सर, पूर्ण परिवाराच्या तर्फे, लेकींच्या तर्फे तुमच्या पुढील भावी आयुष्यासाठी, वाटचालीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. व सर्वांनीही हे काम करावं, सरांची प्रेरणा घ्यावी, पुढे चालावं, हीच माझी इच्छा.
त्र्यंबकेश्वर येथे श्रीमती गारडा बाल सदन येथे आलो आहोत. गारडा बाल सदन येथे कापडणीस सरांनी आपल्या सेवापूर्ती सोहळ्याचा कार्यक्रम केला. कापडणीस सरांनी गेल्या 34 वर्ष जी सर्व्हिस केली, त्या सर्व्हिसच्या काळामध्ये जे काही विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचा कार्यक्रम जो केला आहे, कार्य केलं आहे, त्याच कार्याच्या माध्यमातून जी काही जमापुंजी त्यांनी जमवली, त्या जमापुंजीच्या फुल नाही फुलाची पाकळी कुठेतरी योग्य मार्गाला लागावी आणि कुठेतरी समाजाच्या समाज उपयोगी यावी अशी एक भावना मनात ठेवून त्यांनी आपली सेवा भगवंताच्या चरणी अथवा या समाजाच्या उपयोगी लागावी अशा पद्धतीने आज कार्य केलं आहे. त्या प्रसंगी त्यांनी गारडा बालसदन येथे विद्यार्थिनींना तसेच बालकांना व त्या छोट्या दिदींना छोटीशी भेटवस्तू देऊन तसेच अल्पोहार देऊन त्यांचे चेहऱ्यावरचं जे स्मित हास्य आहे ते फुलविलं आहे. तर त्या संदर्भात आपण कापडणीस सरांशी चर्चा करणार आहोत. सर, आपण हे एक छोटंसं कार्य केलं आहे, आपल्या कार्याबद्दल काय सांगाल थोडक्यात?
नमस्कार. सर्वप्रथम मी आशीर्वाद सेवाधाम ट्रस्ट संचलित श्रीमती गारडा बाल सदन या ट्रस्टचे विश्वस्तांचे मी सर्वप्रथम आभार मानतो. त्यांनी मला जी संधी दिली या कार्यासाठी, त्यासाठी मी सर्वप्रथम त्यांचं खूप खूप आभारी आहे. एक फार फार दिवसापूर्वी, अतिशय म्हणजे फार वर्षापूर्वी म्हटलं तरी चालेल, एक 4-5 वर्षापूर्वी माझ्या मनात संकल्पना आली की आपण ज्यावेळेस निवृत्त होऊ त्यावेळेस आपण थोडासा आगळा वेगळा उपक्रम करावा की जेणेकरून हा जो पायंडा आहे, शाल श्रीफळ कुठलं न स्वीकारता मी मनापासून असंच केलं की आपलं समाजासाठी काही देणं लागतं तर ते द्यावं, आपलं काहीतरी देणं आहे तर मग कोणासाठी द्यायचं. तर मग असं शोध सुरू केला आणि मग मला मिळालं की श्रीमती गारडा बाल सदन खंबाळे त्र्यंबकेश्वर रोड इथं आहे. मग प्रत्यक्ष तिथं जाऊन भेट घेतली. पवार सरांशी आमचं बोलणं झालं, ट्रस्टींशी सगळं बोलणं झालं सविस्तर. माझ्या मनात जी इच्छा होती, आमच्या परिवाराची सगळ्यांची इच्छा होती की आपण अशा पद्धतीने आपण एक तोच आपला सेवानिवृत्तीचा कार्यक्रम संपन्न करावा, त्यांना काही भेटवस्तू देऊ, काही तर फुल तर फुलाची पाकळी, त्यांना आपण भोजन सुरूचे भोजन देऊ आणि भेटवस्तू देऊ, अशी मला संकल्पना आली. सगळ्यांनी होकार दिला, सगळ्यांनी अतिशय आनंदाने की हो, आपण एका शब्दात त्यांनी सगळ्यांनी होकार दिला आणि ते म्हटले की आपण हे करूया. तर मी कुठलाही असं कुठला गाजावाजा नाही, कुठला बडेजाव नाही न करता असं की इतरही समाजाने कोणी, इतरांनी कोणी असं यापुढे करावं, ज्यांना गरज आहे आज खरोखर, तर त्यासाठी जर जास्तीत जास्त प्रेरित झाली, प्रेरणा मिळाली तर खरोखरच हे एक चांगलं काम आहे, चांगलं नक्कीच आपल्याला अधोरेखित करावं लागेल आपल्या जीवनात आपण काहीतरी केलं.
या कार्यक्रमामध्ये आपल्या कुटुंबाने देखील मोठा सहभाग नोंदवला, त्याबद्दल काय सांगाल?
हो, अतिशय त्याबद्दल अगदी त्यांचं सुद्धा मी आभारीच आहे. त्यांनी अगदी मनापासून कुठलाही कुठलाही विरोध नाही, सगळ्यांना अतिशय मनाने त्यांनी उत्स्फूर्तपणे ते सांगितले की होत आपण तयार आहोत, आपल्याला असं सगळेच आवडेल. यापुढेही त्यांनी संकल्प केला की आमचा नातू असेल, आमची कन्या असेल, मुलगा असेल, सुनबाई, कोणाचाही वाढदिवस असेल तर आम्ही इथं साजरा करू सगळ्यांनी.
आज काल जी 31 तारीख, मे 31 ची तारीख झालेली आहे, त्या तारखेला अनेक लोकांची सेवापूर्ती सोहळा झाला, परंतु आज बरेच ठिकाणी कार्यक्रम देखील आहे, परंतु आपण एक आगळा वेगळा कार्यक्रम केला. समाजासमोर आपण काय संदेश द्याल?
बस, जे ज्यांना खरोखर गरज आहे आज ती महत्वाचं आहे की ज्यांना गरज आहे, जे वंचित आहेत, त्यांच्यासाठी आपल्याला काय करता येईल ते त्यासाठी मला आता प्रत्येकाने विचार करावा असं एक माझं सुचवणं असेल. मी काही कोणाला मार्गदर्शन करणार नाही किंवा असं काही सांगणार नाही, फक्त एक सूचित करतो, एक विनंती करतो की करावं असं.
आपण बघू शकता, अतिशय सूचक आणि समाज उपयोगी, समाजात जे अत्यंत गरजेचं आहे, समाजासाठी महत्वाचं आहे, समाजातील एक पिढी घडण्यासाठी अत्यंत महत्वाचं आहे, अशा विषयाला हा चालना देत सरांनी आपला कुठल्याही प्रकारचा वाढदिवस असो अथवा त्यांचा सेवापूर्ती सोहळा असो, मोठ्या पद्धतीने न करता, लाखोचा खर्च न करता, तोच लाखोचा खर्च असेल तो काहीतरी समाज उपयोगी तसेच समाजातील एक विशेष घटक घडण्यासाठी उपयोगी येईल असे मनातून एक निश्चय करून, तसेच त्यांच्या फॅमिलीने देखील आपल्या भविष्यातील येणाऱ्या प्रत्येक वाढदिवस हा या अशाच उपयोगी, समाज उपयोगी येईल असा साजरा करणार असल्याचा देखील निश्चय यावेळेस केला आहे. डी न्यूज साठी अमोल जाधव, नाशिक.